निवडणुकीनंतर कीर्तीकर भाजपासोबत जातील, काँग्रेसवाल्यांनो त्यांना मतदान का करत आहात असा सवाल Prakash Ambedkar यांनी उपस्थित केलाय. निवडणुकीनंतर कीर्तीकर भाजपासोबत जातील असं Prakash Ambedkar यांच्याकडून सांगण्यात येत आहे. तर काँग्रेसवाल्यांनो त्यांना मतदान का करत आहात असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. Prakash Ambedkar यांचं वक्तव्य. Prakash Ambedkar यांनी अमोल कीर्तीकर हे भाजपासोबत जातील अशी भविष्यवाणी केली आहे.
मागच्या वेळच्या असताना आकडेवारी सांगतात, आम्ही त्यावेळेस म्हणतो अरे बाबा तुम्ही BJP बरोबर होता, आता BJP आणि उद्धव ठाकरे सेना यांच्यामध्ये फूट पडलेली आहे. तर त्यावेळेस काँग्रेसच्या विरोधात मतदान झालं, ते 2G scam जे आहे, 2G scam आहे, त्याच्यातून घोटाळा झाला आणि सांगण्यात आलं की 2.5 लाख कोटी खाजणे आले, अशी असणारी परिस्थिती.
Prakash Ambedkar यांच्याकडून दावा करण्यात येतोय, निवडणुकीनंतर कीर्तीकर भाजपासोबत जातील. Prakash Ambedkar यांच्या वक्तव्यानंतर आता चर्चांना उधाण आलंय. तर यावेळी त्यांनी सवालही उपस्थित केलाय, काँग्रेसवाल्यांनो त्यांना मतदान का करत आहात असा सवाल त्यांनी विचारलाय. तर यावेळी आंबेडकर यांनी आपल्या सभेतून दावा केलेला आहे, निवडणुकीनंतर अमोल कीर्तीकर भाजपासोबत जातील.